प्युअर फ्रेंडशिप असते त्याच्यामध्ये.
भांडणं होतातच, कारण मी खूप पॉझिटिव्ह आहे हिच्याबद्दल.
हा घे चहा.
Thank you.
And happy friendship day.
Happy friendship day. <laughs> Yes. <laughs> किती वर्ष झाली ना आपली आपल्या मैत्रीला.
हो, ट्वेंटी ऑलमोस्ट वीस वर्ष झाली आहेत.
हो, जवळजवळ वीस वर्ष.
येस, तेवढीच जुनी मैत्री.
तेवढी जुनी मैत्री आहे असं.
हो, म्हणजे असं म्हणतात की फ्रेंडशिपमध्ये एज is just काय म्हणतात नंबर, पण आमच्या फ्रेंडशिपमध्ये असं नाही आहे, कारण रोहिणी आणि मी दोन हजार सहाला भेटलोय.
नंबर. हा, असेल.
जस्ट डिलिव्हर्ड नाही का?
हो का? एवढी वर्षानंतर?
हो, आपण पार्टीला भेटलो होतो एका, आणि मग मी विचारलं कुठ कुठे राहतेस तू?
हा, तू पार्ट टू मध्ये होतीस. हा, तू दामिनीच्या दुसऱ्या भागात काम केलं होतं ना?
हा, येस येस येस.
अच्छा, म्हणून. हा
सो दोन हजार I think सहापासून आपली मैत्री आहे and we are in twenty twenty five, so almost nineteen years we are friends.
हा हा. हम्म.
आणि खूप असे अप्स अँड डाऊन झालेले आहेत.
नाव चालेल. हो
असं नाही की I think आपण परवाच बोललो ना, प्युअर फ्रेंडशिप असते त्याच्यामध्ये.
हो. भांडणं होतातच, कारण मी खूप पॉझिटिव्ह आहे हिच्याबद्दल. हिची दुसऱ्यांशी मैत्री झालेली मला चालत नाही आणि मला खूप राग येतो की तू तिला एवढं महत्व का दिलंस.
मी कुठेही गेले की ना मला मला विचार करायला लागतं की फोटो फेसबुक वर टाकू की नको, कारण म्हणजे तुला माझ्यावर येता येत नाही, तुला हिच्यावरच जाता येतं.
<laughs> अच्छा, हा, अच्छा.
त्यामुळे पण तो पॉझिटिव्हनेस किंवा ती jealousy, it's not, it's a healthy it's a healthy jealousy.
तेच प्रेम आहे, तेच प्रेम आहे.
असं नाही की ती मग माझा राग करेल किंवा मी तिचा राग करेन, ऑफकोर्स नाही. पॉझिटिव्ह हेल्दी जेलसी असणं माझ्या मते it's a good sign.
हो. आणि ही रोज माझ्याकडे येऊन बसायची आणि मी तिला सांगायचे की मला लिहायचं आहे. नाही, ती अजिबात ऐकायचं आणि तिला जे बोलायचं ते ती तास तास दोन तास बसून ऐकून मगच जायची. आणि हे आम्ही रोज बोलायचो, रोज रोज फोनवर बोलणं, सारखं बोलणं. म्हणजे तेव्हा खूप वेळ होता हिच्याकडे पण आणि माझ्याकडे पण, त्यामुळे हे करू शकत होतो. तर आम्ही कितीतरी आम्ही ठिकाणी आम्ही मी हिला नेहमी फोटो पाठवते, हे बघ फेसबुकचे फोटो, आपण इथे फिरायला गेलो होतो, असं शॉपिंग केली होती, हे खाल्लं होतं. आता सगळं इतिहास जमा झालाय ते माझ्या आजारपणामुळे, आणि ही पण प्रचंड बिझी झाली आहे त्याच्यामुळे. पण जातो आता, जाऊया आता परत तो पण.
हो, परत जायची वेळ आलेली आहे.
हा, birthday आलाय माझा.
बर्थडे आलाय तुझा, this is your birthday आता जवळ आलेला आहे.
ती
आणि कसं आहे की म्हणजे रोहिणीकडे मला रोज संध्याकाळी नियम होता, म्हणजे सगळे फ्रेंड्स माझे कुठे रोहिणीकडेच का, म्हणजे साडेपाच सहाला मी पोचायचे, मग सात साडेसातला चल मला निघायचं, मला स्वयंपाक करायचा आहे, मला भाजी घ्यायची आहे.
<laughs> बरोबर. हो.
सो एव्हरी डेचं रिच्युअल होतं. आणि तिथे तिची ती जी एक जागा आहे खिडकी, तिथे बसून मी पूर्ण दिवस, म्हणजे तो दोन तास जे असायचे ते पूर्ण गप्पा आणि फ्युचरिस्टिक गप्पा,
हा, तिथे बसायची. हा, ती तिथे बसायची, मी इकडे बसायची. आम्ही म्हणायचो नेहरू गांधी बसलेले आहेत.
आणि ती तिथे बसून लिखाण, वनश्री जा आता मला खूप बिझी, म्हटलं नाही नाही एक दहा मिनिटं एक मम्मी जाते.
<laughs> बापरे, किती.
सो त्या फ्रेंडशिपमध्ये
आणि खरोखर ही म्हणते तसं खूप अपडाऊन्स आमच्या आयुष्यात पण आले आणि मैत्रीत पण आले.
एक्झॅक्टली, कारण लोकांना काय वाटतं ना की लाईफ बाहेरनं बघताना खूप इझी आणि सोपी वाटते. सो आता जसं रोहिणीला मी ऑलमोस्ट एकोणीस वीस वर्षांपासून ओळखते, so I have seen her ups and downs. आणि इतकं सोपं नाही. लोकांना वाटतं रायटिंग is so easy, पण तिथे बसून ते लिहिणं आणि मग ते रिरायटिंग, काय ते आला फीडबॅक, बापरे, त्या फीडबॅक पायी तर किती वेळा आमचं भेटणं कॅन्सल झालेलं.
आलेला कडवट अनुभव, फीडबॅक. <laughs>
म्हणजे मी तयार होऊन रस्त्यात, हा रोहिणी मी येते, नाही नाही आता नको, फीडबॅक आला की मी कॉलवर आहे. पण लोकांना असं वाटतं अर्धा तासाचा एपिसोड, पण I know मला रायटर्सचा जो एक भाग आहे तो हिच्यामुळे कळला की It's not easy की एखादं कॅरेक्टर लिहिणं आणि सकाळी चार वाजता उठून लिहिते ही, म्हणजे मी चार वाजता तर मी कधी कधी झोपते <laughs> तेव्हा उठून लिहिते.
हम्म. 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 <laughs> हम्म.
सो इतकं सोपं नाही. म्हणजे जे लोक म्हणतात ना की काय सिरियल लिहिता, लेखकाच्या हातात खरंच नसतं. म्हणजे मी हे बघितलंय म्हणून मी सांगू शकते की तुम्हाला जे चॅनल सांगतं, तुम्हाला जे प्रोडक्शन सांगतं तेच तुम्हाला लिहावं लागतं. आणि मग बरेचदा ट्रोलिंग होतं, बरेचदा रिरायटिंग होतं. ते कुठेही थायलंडला गेली होती, महाबळेश्वरला गेली होती, तिथूनही तिला ते सीन्स लिहून पाठवावे लागायचे.
सगळीकडे हो, कुठेही जा.
So whenever I used to you know call her, काय नाही ग कसली पिकनिक, मी रूममध्ये बसून बहिणीकडे गेले पण रूममध्ये बसून मी सीन लिहिते. <laughs> सो मला इतकंच इतकंच सांगायचं की जे लोक जज करतात किंवा I think troll करतात त्यांनी करू नये, because they don't know की चेहऱ्यावरती आम्ही दाखवत नाही.
हम्म. हम्म. कुठल्याच बाबतीत हो.
हेल्थला घेऊन ती ज्या फेजमधनं चालली किंवा मी चालली आहे, आम्ही चेहऱ्यावर ते दाखवत नाही.
हम्म. हम्म.
ह्याचा अर्थ असा नाही की आम्हाला त्रास नाही.
हम्म. असं नाही. आणि हिच्याबद्दल सांगायचं तर पहिल्यांदा ही अभिनय करत होती आणि कौतुक पण वाटत होतं ऑब्व्हियसली काय सगळ्या ह्याच्यात. आणि स्वतःच्या बळावर, मी ती कुठेतरी सुचवलं नाव म्हणून नाही, तिने स्वतःच्या बळावर सगळ्या त्या सिरियल्स मिळवल्या, काम केलं.
हो,
पण एका पॉईंट नंतर थोडासा म्हणजे थोडंसं तिला पण एकूण वातावरण कळलं आणि तिला असं वाटलं की आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. तर तिने वेगळा व्यवसाय पण सुरू केला, साड्या म्हणा, त्या ज्वेलरी, फॅब्रिक ज्वेलरी वगैरे, तो पण तिने खूप चांगला केला.
फॅब्रिक ज्वेलरी,
पण मग हळूहळू तिचं मन अध्यात्माकडे हं वळायला लागलं.
अध्यात्म आणि स्पिरिच्युअल.
आणि मग तिने ना असं नाही की उठून आता मी बाबा हिलिंग करते असं नाही, तिने प्रचंड अभ्यास केला.
मी एम ए केलं आहे सोशोलॉजीमध्ये, पण सायकोलॉजी माझं मेजर होतं आणि सोशोलॉजी. तर मला नेहमी बाबा म्हणायचे की कुठल्याही वयात कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा शिकता तेव्हा ती फुकट नाही जात. सो त्याचा अनुभव मला आता ॲज अ हीलर येतो की मी खूप लोकांना हील करते, पण मी त्यांची त्यांचं लहानपण की कसं सायकोलॉजिकली आपण डेव्हलप होतो लहानपणी, आई किंवा बाबांसारखेच असतो, तर त्या सगळ्या गोष्टींचा मला आता फायदा होतो. आणि ही जसं म्हणाले की मी खूप कोर्सेस केलेत,
ती खूप शिकले, तिने खूप अभ्यास केला आणि हळूहळू सुरू केलं. पण तिला बोलण्याची खूप चांगली नॅक आहे की दुसऱ्याला समजावून सांगणं आणि दुसऱ्याचं ऐकणं, कारण हिलरला ऐकण्याची क्षमता पाहिजे त्याच्यामध्ये, तरच होऊ शकतं. तर ते असल्यामुळे आणि तिलाही आयुष्यात जे काही अनुभव आले त्यामुळे तिला माहिती आहे की कसं हँडल करायचं समोरच्या माणसाला. असं करून स्वतःच्या कष्टावर, म्हणजे तिला सुद्धा हेल्थचे खूप प्रॉब्लेम आले, तिचे सात सर्जरीज झाल्या, जोक नाही आहे, आठवी पण झाली.
आता आठवी <laughs> स्पाईनची
आणि लोकांना ना असं एकतर वाटतं की खोटं सांगतायत आमच्याकडे बघून की आम्हाला काही झालंय असं वाटत नाही त्यांना, आणि त्यांना ह्याच्या मागचे कष्ट दिसत नाही. खूप लोक थट्टा पण करतात, अरे काय ते घालायचे ब्रेसलेट घालायचे, काय ते मंत्र म्हणायचे आकडे. ती तिच्या परीने सांगते आणि झालाय फायदा लोकांना. उगाचच येतात का कोणी, झाल्याशिवाय येत नाही ना फायदा. तर लोक येतात आणि त्याच्या
जजमेंट.
खूप असतात लोकांचे जजमेंट्स.
तिचे कष्ट आहेत.
म्हणजे माझा आणि रोहिणीचा स्वभाव एक आहे की we are very happy go lucky and very positive people.
हो. हम्म.
आपल्या गोष्टी शेअर करतो आपण मैत्रिणींबरोबर, ह्याचा अर्थ असं नाही की आपण निगेटिव्ह असतो. आपण आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर ह्यासाठी करतो कारण आपल्याला माहिती आहे की आपली मैत्रीण जज नाही करणार.
हम्म. हम्म.
जिथे जजमेंट आलं ना तिथे मैत्रीण असते, मग तिथे जजिंग असतं.
हा. नाही.
सो मलाही बरेच असं होतं की कपड्यांवरनं the way I dress, the way I stay, पण ही माझी मानवी मानवी जन्मातली जी आवड ती आहे, पण I am a spiritual being.
हम्म.
So me spiritual आहे दाखवण्यासाठी मला रुद्राक्षाच्या माळा आणि भगवे कपडे घालायची गरज नाही आहे.
नाही, करायची गरज नाही.
ते माझ्या आचरणातनं, माझ्या विचारातनं, माझ्या सेवेतनं, माझ्या जे काही आहे त्याच्यातनं दिसतं. आणि ज्या लोकांना दिसतं ते welcome आहे, ज्या लोकांना दिसत नाही, जे लोक ट्रोल करतात ते तर करतच राहतील. ह्यानी काय होतं ना, ह्यानी आपल्या आपल्यामध्ये काय आहे किंवा नाही हे कळत नाही, पण ते डेफिनेटली कसे आहेत ना ते त्यांची you know image दाखवतात की ते कसे आहेत. त्यामुळे फ्रेंडशिप आमच्या दोघी दोघांची जी आहे ती बियॉन्ड जजमेंट आहे आणि we do never जज.
मी नेहमी म्हणते काय की जेव्हा मी मला समजा मैत्री असेल तर समोरच्या व्यक्तीशी बोलताना तुम्हाला कुठलाही आडपडदा ठेवायची गरज नाही. तुम्ही अगदी, मी नेहमी सांगते की आम्ही दोघी एकमेकींची आत्मचरित्र लिहू शकतो, इतकं आम्हाला एकमेकींचं माहित आहे.
Exactly. हो, आणि रिपीट बोलतो.
ते रिपीट म्हणजे आज हे झालं तेच माहित आहे ना, म्हणजे काही व्यक्तींबद्दल हो, मी तर हिला म्हणते हे मला माहिती आहे, हे सांगितलं होतंस तू.
<laughs> सकाळी सांगितलेलं असतं आणि संध्याकाळी मी परत सांगते. <laughs>
तर ते असं असतं की कुठलीच गोष्ट अशी नाही की सांगितली नाहीये की वनश्री हे तू सांगितलंय मला, पण सांगायचा उद्देश काय की असं कधी मनात विचार येते की ही काय विचार करेल माझ्याबद्दल की काय, आणि तेवढा इंटरेस्ट नाही. तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते समोरच्या व्यक्ती तेवढ्याच इंटरेस्टने ऐकले पाहिजेत, हे खूप महत्वाचं असतं मैत्रीमध्ये.
आणि विदाऊट जजिंग. लोक खूप जज करतात आणि
हा, हे बघा, ही पण सर्व गुण संपन्न नाही, मी पण सर्व गुण संपन्न नाही, हिच्यात दोष आहेत, माझ्या दोष आहेत, पण त्या दोष गुणदोषासकट जेव्हा आपण स्वीकारतो एखाद्या व्यक्तीला त्याला मैत्री म्हणतात.
नो वन. आणि म्हणजे आमच्या दोघींमध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की आता फ्रेंडशिप डे आहे म्हणून त्या निमित्ताने बोलते की there are no filters किंवा there is no jealousy किंवा there is nothing की हिच्याकडे काम आहे.
हम्म. हा, not at all.
म्हणजे रोहिणीला कधीच, म्हणजे आजपर्यंत ती बोलली मी कधीच सांगलं नाही अगं तुम्हाला इथे नाव सुचवणं किंवा नाही.
हम्म.
कॅलिबर असेल तर ते तुम्हाला मिळणार, कॅलिबर नसेल तर तुम्हाला ते मिळणार नाही
म्हणजे मी सांग सांगेन, पण मी सांगितलं पण हिचं नाव खूप ठिकाणी सुचवलंय, पण शेवटी तिने जे मिळवलंय ते तिच्या टॅलेंटवर मिळवलंय, ही गोष्ट आहे. किंवा म्हणजे ही पण म्हणजे आम्ही कुठे नाव सुचवण्याचा प्रश्नच नाही आला, आमचं सेपरेट राहिलंय नेहमी, कधीच नव्हतं केलं.
नेहमी. म्हणजे आम्ही हार्डली दोन तीन सिरियल एकत्र केल्या, त्याच्यानंतर मला कळलं अरे ही रायटर आहे, माहीतच नसायचं.
हा नाही, हो नाही, पण एकमेकांबद्दल कौतुक आहे, मला हिचं कौतुक आहे आणि हिला पण माहिती आहे की मी काय काय केलंय आणि कौतुक आहे, त्याच्यामुळे ते सगळं गरजेचं असतं या सगळ्या गोष्टी.
पण लोक आणि एनकरेज करतो आम्ही एकमेकांना. म्हणजे फ्रेंडशिप अशी असावी की एनकरेज करावं, तुमच्या आनंदात सेलिब्रेट करायला करायला तुमची एक मैत्रीण हवी, तुमच्या दुःखात तुम्हाला त्या दुःखातनं बाहेर काढण्यासाठी हात देणारी मैत्रीण असावी.
हा, येस, बहुत. हो, कळला कोणतरी पाहिजे. हम्म, हम्म, हम्म.
तुमच्याकडनं जी काही चूक झाली असेल ते ओरडून पण सांगणार. हिने तर खूप मला ओरडून खूप ओरडली आहे ती मला जेव्हा जेव्हा माझ्याकडनं काही,
<laughs> खूप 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 पोटतिडकीने असं खूप ओरडलेली आहे.
सो ते ओरडणं किंवा ते जे आहे ना ते प्रेम असतं म्हणून असतं.
हो, प्रेम प्रेम.
आणि ती I think I am lucky to have her in my life. आणि I have बाकीच्या फ्रेंड्स पण आहेत, but don't get jealous, but आहेत मैत्रिणी आहेत.
Yes, same. We were destined to meet.
I am blessed की मला आहेत चांगल्या मैत्रिणी आणि रोहिणी त्यातली सगळ्यात खास ह्यासाठी की माझे भविष्याचे प्लॅन्स, मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मला हे करायचं, माझं मॅनिफेस्टेशन हिच्या खिडकीतनं सुरू झालं, टू बी व्हेरी ऑनेस्ट.
<laughs>
त्यामुळे मी हिलर होईल असं कधी वाटलं नव्हतं, पण ऑफकोर्स माझ्या सर्जरीज आणि तो प्रवास हिने बघितला आहे.
पण झालं. सगळा प्रवास बघितलाय पूर्ण.
सो ही किंवा माझे नेबर्स किंवा अजून माझ्या दोन तीन मैत्रिणी, हे त्यांना माहिती आहे.
Yes. So long live friendship.
Long live, touchwood, touchwood.
<chuckles>
आणि फ्रेंडशिप डेच्या ह्यानी I just want to thank you to you know be in my life.
Friendship may no sorry, no thank you.
No thank you, no sorry, no thank you. आणि तुम्हाला सुद्धा येस.
<laughs> मी राजेश्री प्रोडक्शनचा डायलॉग मारला. <laughs>
आणि I am proud of her. आणि सगळ्या फ्रेंड्स जे कोणी असतील त्यांनी आपल्या फ्रेंड्सना आम्ही गिफ्ट पण देतो एकमेकींना.
हा.
आता बर्थडेचा ड्रेस घेऊन पण झालेला, म्हणजे मी मला हे आवडलं आहे तुझ्याकडनं बर्थडे गिफ्ट, हा माझ्याकडनं आम्ही असं, there are no filters.
<laughs> खूप. <laughs> असं करतो. <chuckles> हम्म.
म्हणजे मला नाही वाटत कधीच हिला जेव्हा सगळं लोक रोहिणीताई म्हणतात ना, तेव्हा मला वाटतं शिट, मी हिला रोहिणीताई बोलवत नाही, मी डायरेक्ट रोहिणी बोलवते किंवा माझ्या फोनमध्ये तिचा नंबर रो म्हणून मी सेव्ह केलेला आहे.
हा. <laughs>
सो ते का नाही आहे, because ती माझ्या एजला येऊन माझ्याशी बोलते किंवा मी कधी कधी तिच्या एजला जाऊन तिला समजून घेते, समजून घेते.
हम्म. गॅप नाहीये. नाही, तू तर जास्त ओव्हर मॅच्युअर आहे. <laughs>
तो जेव्हा बॅलन्स होतो ना, सो प्लस आणि मायनस असेल ना तिथे प्रॉब्लेम येतो, पण जेव्हा इक्वल टू असतं ना, two plus two is four होतं.
हा. येस.
सो त्यामुळे मला असं वाटतं की ही जी फ्रेंडशिप आहे ही तुम्हा सगळ्यांची पण, जो कोणी हे बघत असेल एपिसोड, सो त्या सगळ्यांना प्लीज मैत्री दिना दिनाच्या शुभेच्छा आणि प्लीज एकमेकांना जज करू नका.
हा. त्यांना सगळ्यांना मैत्री दिनाच्या शुभेच्छा.
तुमच्या आनंदामध्ये मैत्रिणीच्या तुम्ही तिचा आनंद कसा द्विगु द्विगुणित होईल ह्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि दुःखामध्ये प्रॉब्लेममध्ये तिला कसा हात देऊन त्यातनं बाहेर काढता येईल, ना की खांदा देऊन रडून वीक कराल.
हम्म.
सो मला असं वाटतं की हा friendship day,
आणि गुणदोषासकट स्वीकारा, नाही तर मैत्री टिकत नाही.
no judgment and gossip and all, please don't do that. So happy friendship day and just be healthy, happy and wealthy.
yes.
आता ह्या आध्यात्मिक आहेत आणि त्या लेखिका आहेत, तर लेखिका म्हणून त्यांना तुम्ही त्या काय सल्ला द्याल, तुम्ही यांना काय सल्ला द्याल?
हम्म. दिलाय तिने ऑलरेडी मला सल्ला की मी, मी खूप असं, अ, पटकन चिडते किंवा मला खूप वाईट वाटतं, तर ओव्हर सेंटिमेंटल होऊ नको सगळ्या गोष्टींमध्ये, त्याचा तुलाच त्रास होईल. हे ती मला तिच्या पद्धतीने समजावून सांगत असते की कसं पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, की कसं सारखं अफर्मेशन्स करायला पाहिजे.
React करायचं नाही, रिस्पॉन्स द्यायचा.
मी शिकले तिच्याकडे.
सो काही नाही, तेच आहे की रिस्पॉन्स दे, रिॲक्ट करू नकोस.
हा, अच्छा असं.
Don't be a Pepsi bottle, be a Bisleri bottle, कारण त्याच्यातनं फीज येतो पेप्सीच्या बाटलीतनं पाणी किती हलवा तुम्ही.
हं.
आणि अ, अ, मी नेहमी तिला अ, अ, सांगते की शांत राहा आणि आनंदी राहा. ती राहतेच आनंदी, ती राहते शॉपिंग आणि आम्ही तर शॉपिंग क्वीन आहोत दोघी.
हिने मला सगळं असं बिझनेस क्लासने जायला वगैरे शिकवलं, फॉरेनला कसं फिरायला जायचं वगैरे, हिचं बघून मी पण
ती मला कल्प्रिट म्हणून नेहमी ओरडते की मी तिला सवय लावल्या.
मी खूप पण त्यामुळे त्यामुळे मी क्वालिटी लाईफ जगायला शिकले.
नाही, मला असं वाटतं
नाही तर आपला स्वभाव कसा असतो की पैसे वाचवण्याचा स्वभाव असतो आपला. पण ही म्हणाली काय, पण आयुष्य कशासाठी आहे, कशासाठी पैसे कमावतो आपण, आनंद घ्यायला पाहिजे.
नाही आणि
मला I don't regret for that. मी खरोखर आयुष्यात त्यामुळे खूप आयुष्य एन्जॉय केलं.
मी म्हटलं साठी येईल आणि तुझ्याकडे पाच करोड असतील पण पायात त्राण नसतील तर उपयोग काय?
एक्झॅक्टली, बरोबर.
सो मी मी माझं अख्खं जग मी वयाच्या तिसऱ्या वर्षी पस्तीस वर्षी सगळं जग फिरून घेतलेलं आहे.
हा हा
माझ्याकडे सेव्हिंग नसेल कदाचित, बट माझ्याकडे अनुभवांची शिदोरी आहे, माझ्याकडे इतक्या सुंदर आठवणी आहेत आणि इतक्या गोष्टी आहेत सांगायला की आता माझी एक मैत्रीण आहे, ती म्हणाली अरे यार मी तर सिंगापूरला पण गेले नाही आणि तिथं खूप पैसे कमवते आणि माझ्याकडे मी खूप प्लॅनिंग करून, माझं प्लॅनिंग खूप चांगलं आहे, सो मी प्लॅनिंग करून पैसे जमवून फिरली आहे.
अनुभव आहे. येस. हम्म. हम्म.
कारण मला माहिती आहे की साठी सत्तर नंतर जोश नहीं रहता ना, वो पच्चीस साल का तीस साल का जो जोश रहता ना, यार देखना है फोटो, वो नहीं रहता. म्हणून मी तिला सांगायचं की तू घे, तुला आवडलं ना घे, चल कर, पण सेव्हिंग कर. म्हणजे माझं असं म्हणणं असतं की जर एक अमाऊंट तुम्ही कमवताय,
म्हणजे आमच्या दोघींचं जे वॉर्डरोब आहे किंवा सगळ्या गोष्टी, आमचं आमचं स्वतंत्र एक मॉल आहे, आर मॉल आणि we mall.
हो
<laughs>
तसं आहे. पण माझं एकच असतं की आपलं जेवढं आहे ना तेच बघून हातपाय पसरा. म्हणजे आम्ही काय दहा लाखाच्या बॅगा घेऊन फिरत नाही.
हा, ते तर आहेच. नाही, कारण आमचं क्षेत्र हे म्हणजे आता हिनी क्षेत्र बदलले, पण आमचं क्षेत्र खूप बेभरवशाचं आहे.
हो, त्यामुळे ते मी तिला सांगत असते की पैसे वाचव, इव्हन काही इन्व्हेस्टमेंट्स असतात मी तिच्या डोक्यावर बसायचे, हे कर तू, तुझ्या भविष्यासाठी चांगलं आहे.
सो ते थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे.
पण या म्हणजे ती माझ्यापेक्षा खूप मोठी आहे आणि ती मॅच्युअर पण आहे, तिने जगदुनिया जास्त बघितली, तिचे अनुभव जास्त आहेत माझ्यापेक्षा. तर मी असं फार काही नाही सांगत, पण तिच्या तब्येतीतला जप, चिडचिड करू नकोस किंवा कोण काय बोलतं ह्याच्याकडे दुर्लक्ष कर, कारण जे बोलणार आहेत ते बोलणारच आहेत, आपण विचार करून ते थांबणार नाहीत.
हा,
So why to waste our time. So मी हे एवढं असंच सांगत असते.
मी मला वाटत नाही की हिला काही मला सांगायची गरज आहे म्हणून, कारण तिला माहितीच आहे, ती ती सगळ्या जगाला सांगते कसं राहायचं आणि काय करायचं. मी तिला फक्त काही काही गोष्टी सांगते, हेल्थच्याच दृष्टीने सांगते आणि सांगते जास्त तडतड करू नकोस, तब्येत करून.
वजन कमी कर.
आणि वजन तर मी आता मी स्वतः बारीक झाले त्याच्यामुळे मी तिला सांगत असते सारखं आली आणि ही म्हणते मी बारीक झाले ना, मी बारीक झाले. अजिबात बारीक झाली नाहीयेस, अजून तुला व्हायचंय असं मी तिला सांगत.
तिच्याकडे जायचं म्हणजे खालती एक आमचं दुकान आहे माझं फेवरेट, तिथे जाऊन शॉपिंग करून त्या बॅगा घेऊनच तिच्याकडे जाते आणि मग ते कपडे घालून तिला दाखवते, सांग मी बारीक झाली आहे ना. Thank you, happy friendship day, love you.